नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज कोरेगाव एम I D C येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आदतमध्ये गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहावरती शेनवडीचा धोनी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा सर्जा एक हजार एक आपला गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आदतमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर दु दुसामध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती नांदेड सिटीकरांच्या भारतच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा किंवा बाजा आपल्या दुसाच्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती किंवा गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसतील. त्याच्यानंतर कळंबीकरांचा शंभो आपला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शाकीरभाई यांच्या नावाने गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक पाचवरती चिठ्ठी आहे. या या गटामध्ये त्यांच्या दावणीतील नंदी आपला पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर सुंदर एट फाय डबल झिरो आपला सं आता जो नंदी संतोष शेठ तोडकर यांनी खरेदी केला आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर, तो सुंदर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सहावरून आपला पळताना दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.